तर नमस्कार मित्रांनो, मी तुमचा पव्या एकवीस सत्तावीस. आज जरा उशीरच झाला उठाय, काय विषय नाही. तवर तर आमचा शिवम आलेला. शिवम म्हणतो, दाजी आज केक खायची खूप इच्छा झाली. ठीक आहे म्हणलं, जाऊ केक आणायला, थांब.
गुड
तवर तर आमच्या आजीनं दूध आणूनच ठेवलं. आजी म्हणजे साखर टाकली, चमच्यानं हलवून दूध पे. चालतंय म्हणलं. मग चमच्यानं दूध हलवलं. मग दूध कसं गटागटा पिलो. पण भावानं काय पण म्हणा, आजीचं प्रेम तर आजीचं प्रेमच असतं, ते कोणाला पण समजू शकत नाही. मग ग्लास कसा रिकामा करून ठेवला. तवर तर आंघोळ वगैरे करून टिकली वगैरे लावून चकाचकमध्ये बाहेर जायचं असतं भावानं. मग कसं तेल बिल हातावर घेतलं, तेल बिल कसं डोक्याला शिंगेला वगैरे लावलं. त्यानंतर म्हणलं दाढीला पण थोडंसं लावावं. मग दाढीला पण लावलं. मग महाराजांची अगरबत्ती वगैरे लावून पूजा केली. त्यानंतर महाराजांचं दर्शन वगैरे घेतलं. दर्शन घेतलं कसं भावानं मन प्रसन्न होतं, दिवस एकदम सुरळीत जातो. त्यानंतर बाहेर आलो. वाईस केसात म्हणलं वाईस काहीतरी होतंय. केस बिस व्यवस्थित करून गाडीपाशी आलो. आता गाडी कशी आपली ओके दिसते ना भावना, आपली टाकाटक असते प्रत्येक गोष्ट. स्टार्टर मारला. शिवमला म्हणलं चला जाऊ, डबा देऊन जाऊ मग पुष्पाला घेऊन. तर शिवम म्हणतोय दाजी मी गाडी चालवतो. चालव मग, काय विषय नाही. तवर तर शिवम आमचा आमच्या पुढं वावरात निघाला, राहुलच्या वावरात पुढं पुढं पळतोय. चालतंय म्हणलं दमानं चाल. मग डबा घेऊन गेलो राहुलला, म्हणलं डबा न्यायला तर राहुल म्हणतो इकडे ये. मग राहुल गव्हाला पाणी पाचा आलाय सकाळी सहा वाजता. गहू बघा कसा चकाकतोय गव्हाचा. काय कष्ट शेवट, बाकी काय नाही. मग गडी बसला खांद्यावर. आलो बाहेर. मग तवर म्हणलं आता गाडी मी परत चालवतो. चालतंय म्हणलं, बस गाडी चालू, व्यवस्थित चालू.
लगेच.
यो.
हो, अलीकडचा.